yawal तालुक्यातील शिरसाड शेत शिवारामध्ये शेजारील शेतकऱ्याने एका बासष्ट वर्षीय शेतकऱ्याच्या शेतबांधावरून बैलगाडी चालवत असताना सदर शेतकऱ्याच्या कापूस पिकाचे नुकसान केले आहे. ही घटना दिनांक चौदा september रोजी उघडकीस आली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक सतरा september मंगळवार रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटाला शेजारील शेतकऱ्याविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. शिरसाड या गावातील शेतशिवारात गणेश गिरधर नेहते राहणार भालोद यांचे शेत आहे. त्यांच्या शेतगट क्रमांक सहाशे बेचाळीसच्या शेताच्या बांधावरून बैलगाडी नेताना भगवान रामराव पाटील राहणार शिरसाड यांनी गणेश नेहते यांच्या शेतातील कपाशी पिकाचे नुकसान केले. सदर नुकसान झाल्याबद्दल गणेश गिरधर नेहते यांनी yawal पोलीस ठाण्यात शिरसाड गावातील शेतकरी भगवान रामराव पाटील यांच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.